Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे. कैऱ्या तर बाजारात इतक्या येतात की तोंडाला पाणी सुटते बघितल्याबरोबर. मेथांबा खाल्ला आपण जेवणाबरोबर म्हणा, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, तर आपल्या तोंडाची चव वाढते आणि दोन घास जास्ती पण जाते. तर आज आपण बनवणार आहोत मेथांबा. त्यासाठी मी 2 कैरी घेतल्या आहेत, पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या आणि कोरड्या करून घेतल्या. वरचा देठ काढून घेत आहे. अशा पांढऱ्या कैरी पाहिजेत आपल्याला, पिवळसर झालेल्या नाही पाहिजेत. आणि सर्व कैरीचे मी साल काढून घेत आहे. सर्व कैरीचे साल काढून घेतले आहे आणि अशा आता कापून घेत आहेत. कोळी पकडली असल्यामुळे कोळीच्या आजूबाजूनी सर्व कट करून घेत आहे आणि बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहे. सर्व कैरीच्या मी अशा बारीक फोडी करून घेतल्या. कढईमध्ये 3 चम्मच मी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की 1 चम्मच मी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की 1 चम्मच मी मेथीदाणे घातले आहे. मेथीदाणे थोडे लालसर होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर मी हिंग घातला आहे. आणि सर्व कैरीच्या फोडी घालून घेतल्या आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. जेवणाबरोबर तोंडी लावायला अप्रतिम लागते. चवीप्रमाणे मी मीठ घालून घेतलं आहे. पाव चमचा हळद घातली आहे आणि परतून घेत आहे.
कोमट पाणी घालून घेतलं आहे मी 1 कप. 6-7 मिनटं छान शिजवून घेतले आहे आणि फोडी छान शिजल्या आहेत आपल्या. आता यामध्ये 1 चमचा मी धणे पावडर घातली आहे, अर्धा चमचा मी जिरे पावडर घातली आहे, 1 चम्मच मी लाल तिखट घालून घेतला आहे आणि परतून घेत आहे. जेवणाबरोबर तोंडी लावायला अप्रतिम लागते, चपातीबरोबर पराठेबरोबर खूप छान लागते. तोंडाची चव वाढवणारा हा मेथांबा आहे. अर्धी वाटी मी गूळ घालून घेतला आहे आणि छान परतून घेत आहे. कलर पण मस्त आला आहे आणि सुगंध पण खूप छान येऊन राहिला आहे. बघता क्षणी खायची इच्छा होऊन राहिली आहे. तर तयार आहे आपला मेथांबा. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.